TET परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक बघा परीक्षा कशी सोडवायची असते. तुमच्या मोबाईलमधील ॲप ओपन करा. ॲप ओपन केल्यानंतर खालच्या बाजूला हे बघा, या ठिकाणी बॅच आहे. बॅच आल्यानंतर तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 दिसेल. काही जणांना कुठला तर एकच पेपर असेल. समजा पेपर 1ची परीक्षा द्यायची आहे तुम्हाला, तर पेपर 1ला क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला इथं वरल्या बाजूला ओव्हरव्ह्यू, अटेंडन्स, असाइनमेंट दिसत आहे, तर त्याला थोडं लेफ्टला सरकावा असं. मग अनाऊन्समेंट येईल, टेस्ट येईल, त्याच्या बाजूला व्हिडिओ, जे की व्हिडिओ तुम्ही दररोज बघता. आता हे टेस्ट आहे, टेस्टला क्लिक करा. हे बघा, ही अगोदरची टेस्ट आहे, ही नंतरची. जिथं अटेम्प्ट लिहिलेलं आहे ती नवीन टेस्ट आहे तुमच्यासाठी. ही अगोदर दिलेली आहे तुम्ही टेस्ट. या अटेम्प्टला क्लिक करा. मग या ठिकाणी काय हे तुम्ही इथं एक बॉक्स आहे बघा, या ठिकाणी याला क्लिक करा. अटेम्प्ट टेस्टला अप्रूव्ह करा. आता हे बघा, तुमच्या समोर इथं प्रश्नपत्रिका आलेली आहे. जवळपास 10 प्रश्न आहेत त्या पेजेसवर. तुम्हाला जर ते स्पष्ट दिसत नसेल तर या प्लसवर साईन करा. थोडंसं हे बघा मोठं दिसेल तुम्हाला, दिसतंय? हे बघा, स्वरांचे प्रकार किती, खालील इंग्रजी स्वरांची जोडी कोणती, दोन व्यंजने एकत्र येतात तेव्हा, असे किती जवळपास 10 प्रश्न आहेत. तर आता समजा आता मी एक रँडमली सोडवत आहे. समजा मला पहिल्या प्रश्नाचं उत्तर सी वाटलं तर हे बघा, नेक्स्ट, सेव्ह अँड नेक्स्ट करा. व्ह्यू ऑल वगैरे करू नका, सेव्ह अँड नेक्स्ट. 2 नंबरचा प्रश्न आला. समजा ह्याला डी असेल, पुन्हा सेव्ह अँड नेक्स्ट. 3 नंबर आला, सेव्ह अँड नेक्स्ट. 4 नंबर आला, सी केलं. 5 नंबरला डी केलं, 6 नंबरला ए केलं, 7 नंबरला सी केलं, 8 नंबरला ए केलं, 9 नंबरला बी केलं. तुम्ही मात्र वाचून करा, मी उगा तुम्हाला डेमो दाखवत आहे. पुन्हा आता हे का हा तुमचा पहिले 10 प्रश्न संपले. आता दुसरं पेज काढा. हो का, हे बघा, दुसरं पेज आलं तुमच्यासमोर. हे बघा, इथून आता बघा, हे प्रश्न आहे 11 नंबरचा. हे प्रश्न वगैरे व्यवस्थित वाचा आणि मग नेक्स्ट 11 नंबरचा सी असेल, 12 डी, 13 ए, उगा असं सोडवत जावा. सी. तुम्हाला हे स्क्रीन लहान करायचे तर मायनसवर साईन टॅप करा, मोठं करायचे तर प्लसवर करा, तुमच्या तुमच्या ॲडजस्टमेंटप्रमाणे करा. असं तुम्ही सगळे प्रश्न सोडवत जावा पूर्ण प्रश्न होईपर्यंत. एका 22 आला, पुन्हा हे बघा 20च प्रश्न आहेत, पुढला पेज काढा. हे बघा आले शेवटचे प्रश्न, पुन्हा सेव्ह अँड नेक्स्ट करा. बी आलं, डी आलं, बी आलं. एकदा सगळे प्रश्न झाले की मग शेवटी सबमिट the taste येत आहे. मग हे सबमिट the taste असेल तर हे सबमिट the taste दिसते ना तुम्हाला या ठिकाणी, याला क्लिक करा. सबमिट परत एकदा विचारते तुम्हाला, परत सबमिट करा. आणि एक तासाचा पेपर आहे. बघा, तुम्हाला मार्क पडलेले आहेत, 7 मार्क पडलेले आहेत. 25 प्रश्नापैकी 7 प्रश्न बरोबर आलेले आहेत. टोटल क्वेश्चन 25 होते, करेक्ट आन्सर 7 होते, इनकरेक्ट आहेत. आता तुम्हाला ह्याची आन्सर की दुसऱ्या दिवशी ग्रुपवर पडेल, जेणेकरून तुम्ही ती आन्सर की बघू शकता. आणि तुमचं ॲपमध्ये बी तशी सोय आहे, पण त्या पद्धतीनं लक्षात येत नाही, येईल पण तुम्हाला. पण जर तुम्हाला कुठला प्रश्न कोणता होता बघायचा असेल तर ज्या दिवशी परीक्षा झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी सेकंड डेला तुम्हाला पूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासह ग्रुपवर टाकण्यात येईल.